राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री पदाची जागा रिक्त झाली आहे. या जागेवर अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ यांनी सुनेत्रा पवार यांची भेट घेतली. त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादीची कमान सुनेत्रा पवार यांनी हाती घ्यावी आणि उपमुख्यमंत्रीपदही त्यांनी सांभाळावं, यासाठी राष्ट्रवादीचे नेते प्रयत्न करत आहेत. त्यामुळे या घडामोडींकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव दिला जाईल. अजितदादा यांच्या मतदारसंघातून सुनेत्रा पवार या निवडणूक लढवू शकतात. सूत्रांनी दिलेल्या हवाल्यानुसार प्रफुल्ल पटेल यांच्याकडे राष्ट्रवादीचं अध्यक्षपद जाऊ शकतं. या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटण्याची शक्यता आहे. यावेळी राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावरही चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाऊ शकते. झिरवळ काय म्हणाले? राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री नरहरी झिरवळ यांनीही सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्याची मागणी रेटून धरली आहे. वहिनींना उपमुख्यमंत्री करण्याची इच्छा काही लोक वर्तवत आहेत, असं झिरवळ यांनी म्हटलंय. अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष महायुतीतील एक महत्त्वाचा पक्ष आहे. सोबत एकनाथ शिंदे यांचीही शिवसेना आहे. अजितदादा समर्थकांचीही मागणी. दरम्यान अजित पवार यांच्यानंतर सुनेत्रा पवार यांनाच उपमुख्यमंत्री करावं, अशी मागणी अजितदादा समर्थकांनी केली आहे. अजित पवार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केल्यानंतर बारामतीतील अजितदादा प्रेमींनी ही भावना व्यक्त केली आहे. सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री केले तर उपमुख्यमंत्री पदावर सुनेत्रा अजित पवार हे नाव कायम राहील, असं सांगतानाच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत आता सर्व पवार कुटुंबाने एकत्रित येऊन निर्णय घ्यावा, अशी भावनाही कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. अजितदादांची जागा कोणीही भरून काढू शकत नाही, मात्र आता कुटुंबाने चर्चा करून नेतृत्व ठरवावे, असं मत हे कार्यकर्ते व्यक्त करताना दिसत आहेत. अजित पवार यांचे अपघाती निधन. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निधन झाले. बारामती विमानतळाजवळ झालेल्या विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला. विमान आकाशात असताना स्फोट झाला. त्यानंतर विमान थोडे झुकले आणि विमानतळाच्या आधीच एका शेतात कोसळले. त्यानंतर विमानाचे आणखी दोन तीन स्फोट झाले. विमानात अजितदादांसह असलेल्या चार जणांचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे. आज एकोणतीस जानेवारी रोजी बारामतीतील विद्याप्रतिष्ठान मैदानावर शासकीय सन्मानाने त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक प्रमुख नेते त्यावेळी उपस्थित होते.